पंधरा सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, छत्तीस, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस, अडतीस रुपये, अडतीस रुपये केसर गोटी. चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, त्रेसष्ट, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये केसर. तीस, एकतीस, बत्तीस रुपये, बत्तीस, तेहतीस रुपये, चौतीस, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस, सदतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न रुपये, छप्पन, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट, पासष्ट, सात, पासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, अडु अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर रुपये, एकोणसत्तर रुपये, एकोणसत्तर रुपये केसर आंबा. त्याला तरी काय रे पैसे? अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस रुपये, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस रुपये, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस रुपये, बत्तीस, तेहतीस रुपये, तेहतीस, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, सदतीस, सदतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये तैवान पिंक पेरू.
इथं आधीच मोबाईल कोण हातात धरणार. मांडा मांडा.
इकडे बघा आमच्याकडे दोघ नाही.
चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस रुपये, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस रुपये, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस रुपये, तेहतीस, चौतीस, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस, सदतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये तैवान पिंक पेरू. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, बासष्ट, बासष्ट रुपये, बासष्ट, बासष्ट रुपये तैवान पिंक पेरू.
हंड्रेड.
चालेल, बोल की आता. सात रुपये, आठ रुपये, आठ आठ रुपये, नऊ रुपये, नऊ नऊ रुपये, दहा रुपये, दहा दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, पंधरा नंबर पपई. सहा रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, दहा दहा रुपये, दहा अकरा रुपये, अकरा अकरा रुपये, अकरा रुपये, पंधरा नंबर पपई. वीस रुपये, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस रुपये, तीस, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, तैवान पिंक पेरू.